आपलं
अक्षय विनोदराव रळके, सोनोरी, अमरावती, चांदूर बाजार.
गाव, जिल्हा, तालुका चांदूर बाजार. चांदूर बाजारमधील वांगीचा प्लॉट आहे हा. याला काय काय घेतलं आपण R P S अधिक?
R P H शहात्तर घेतलं एक लिटर, बॅक्टेरियाची किट घेतली.
हम्म. हम्म. किती दिवस झाले?
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवसात बॅक्टरीचा आणि आर पी एसचा काय फरक वाटला?
ग्रीननेस वाढला आहे.
हम्म.
जो स्प्रे घेतला तर त्यानं फ्लॉवरिंग वाढली.
स्प्रेमध्ये काय काय घेतलं होतं?
अं, ते फ्लॉवर फ्लोरा रिच घेतलं होतं, आर पी एच मायकोरिच तीन आयटम.
फ्लोरारिच, मायकोरिच, तीन आयटम घेतले होते. त्या फवाऱ्यामुळे काय फरक वाटते?
फ्रेश आहे झाड.
फ्रेश आणि ट्रॅप लावलेले दिसत आहे. ट्रॅप धन्वंतरीचे लावले तुम्ही हे?
धन्वंतरीचे ट्रॅप आहे, ते आठ दिवसातच फुल झाले.
बरं, तर काय फरक वाटला आहे? फुल झाले, अटॅक कमी आहे पांढऱ्या माशीचा याच्या.
हां, अटॅक कमी आहे. स्प्रे नाही घ्यायला लागला पंधरा दिवस. आता काल पंधरा दिवसानंतर स्प्रे घेतला ट्रॅप भरल्यानंतर.
हम्म. ट्रॅप चेंज करत राहिलो तर समजा तोही प्रॉब्लेम आपल्याला होणार नाही,
तो हो, सुरुवातपासून ट्रॅप वापरले असते तर ह्याही प्रॉब्लेम दिसला नाही.
प्रॉब्लेम दिसला नसता. ट्रॅप पूर्ण भरलेला आहे.
हा, पूर्ण भरलेला, भरपूर आहे.
फुलाची संख्या काय म्हणते फ्लोरारिचमुळे? भरपूर आहे.
हा, अपेक्षेपेक्षा जास्त
अपेक्षेपेक्षा फुलांची संख्या जास्त आहे.
ग्रीननेस आहे झाडात.
झाडात ग्रीननेस चांगली आहे.
हम्म. झाड फ्रेश आहे.
फ्लोरारिच किती मिलीने वापरला होता आपण?
और
म्हणजे एका लिटरला एक मिली वापरलं की जास्त मला एकच मिली वापरलेला आहे एका लिटरला.
एक एक मिनिट.
ठीक आहे, धन्यवाद.